अर्नाळा अठरा जूनला नौदलाच्या ताफ्यात येणार आहे. त्याचबरोबर सीडीएस जनरल अनिल चौहान यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडतोय. ऐतिहासिक अर्नाळा किल्ल्यावरून हे नाव देण्यात आलं होतं. त्याचबरोबर आपण पाहतोय भारतीय नौदल अठरा जून रोजी विशाखापट्टणम येथील नेव्ही डॉकयार्ड येथे देशातील पहिले anti submarine warfare shallow water craft Arnala commissioning करणार आहे. कमिशनिंग समारंभाचे प्रमुख पाहुणे सीडीएस जनरल अनिल चौहान असतील. त्याचबरोबर महाराष्ट्रातील वसई येथील ऐतिहासिक अर्नाळा किल्ल्यावरून त्याचं नाव देण्यात आलं आहे. दरम्यान ते उथळ पाण्यात शत्रूच्या पाणबुड्या शोधतं. आपण पाहतोय याची वैशिष्ट्य लांबी सुमारे सत्याहत्तर मीटर इतकी आहे, वजन सुमारे नऊशे टन इतकं आहे, वेग पंचवीस नॉट्स पर्यंत म्हणजे सुमारे सेहेचाळीस किलोमीटर प्रति तास आहे. क्रूची संख्या सत्तावन्न आहे, खलाशी अंदाजे. सोनार सिस्टम प्रगत हल माउंटेड सोनार आणि टो ॲरे सोनार आहे. त्याचबरोबर शस्त्रे टोपेरडो, त्याचबरोबर A S W rocket launcher, तीस मिलीमीटर बंदुका, रडार आणि सेन्सर्स, आधुनिक नेव्हिगेशन रडार, इलेक्ट्रॉनिक युद्ध प्रणाली, डिझाईन वैशिष्ट्य स्टील हल आणि उच्च गतिशीलता आहे. Garden Reach Ship Builders.